नमस्कार. मालिका विश्वातून एक मन हेलावून टाकणारी दुःखद घटना समोर आली आहे. गरोदरपणाच्या 8व्या महिन्यात सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुःखद निधन झाल्याने मनोरंजन विश्वासह तिच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अनेक TV शोमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री डॉक्टर प्रिया हिचे निधन झाले आहे. हृदयविकाराच्या झटक्याने तिची प्राणज्योत मालवली. अभिनेत्री 8 महिन्यांची गरोदर होती आणि तिचा बाळ सध्या ICUमध्ये आहे. प्रियाने वयाच्या 34व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. प्रियाच्या अशा अकाली मृत्यूने तिच्या आई-वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आपल्या एकुलत्या एक लेकीचा मृत्यू स्वीकारण्यास आई असमर्थ झालेली आहे. ही बातमी समोर येताच मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे डॉक्टर प्रिया हिला भावपूर्ण श्रद्धांजली.